आज मी चण्याची डाळ घालून खूप चविष्ट अशी कोबीची भाजी बनवणार आहे. नमस्कार, मी ज्योती आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं ज्योती परिपूर्ण रेसिपीमध्ये. ही भाजी बनवायला जास्त वेळ लागत नाही. तर अशी ही भाजी बनवण्यासाठी गॅसच्या मिडियम फ्लेमवर कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तेल घातले. तेल थोडे गरम झाले की त्यामध्ये 5-6 लसणीच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. ह्या लसणीच्या पाकळ्या थोड्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक लहान चमचा राई घालायची आहे. राई चांगली तडतडली की एक लहान चमचा जिरे घालायचे आहे. जिरेही चांगले फुलले की त्यामध्ये एक चिमूटभर हिंग घालायचे आहे. आता इथे मी 5-6 कढीपत्त्याची पाने घालून 7-8 हिरव्या मिरच्या बारीक करून घातल्या आहेत. मिरच्या ह्या तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी अर्धी वाटी भिजलेली चण्याची डाळ घालून घेते. ही डाळ मी 4 ते 5 तास भिजत ठेवली होती. त्यातलं पाणी काढून ही डाळ मी यामध्ये घालून घेतली आहे. जर का भिजलेली चणा डाळ लगेचच हवी असेल तर त्यामध्ये गरम पाणी घातले तर ही चणा डाळ 1 तासातच भिजली जाते. भाजीला छान अशी टेस्ट येण्यासाठी या डाळीला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचे. जर का तुम्हाला यामध्ये बटाटा हवा असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे पातळ असा कट करून घालू शकता. आता मी यामध्ये बारीक चिरलेले 2 लहान टोमॅटो घालून घेतले. हे टोमॅटोसुद्धा मऊसूद होईपर्यंत या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. पाव चमचा हळद घालून आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता बारीक चिरलेला कोबी घालून घ्यायचा आहे. तर कोबी मी इथे अशा पद्धतीने चिरून घेतला आहे. हा कोबीचा कांदा सुरुवातीला स्वच्छ धुवून असा लांबट पातळ असा चिरून घ्यायचा आहे. आता ही भाजी सगळ्या बाजूने छान अशी मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व मसाले या भाजीला चांगले लागले जातील. त्यामुळे भाजीसुद्धा खूप चविष्ट होईल. गॅसची फ्लेम ही स्लो करून 10 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. मधून मधून भाजी ही ढवळत राहायची आहे. इथे मी आता झाकण काढून यामध्ये 1.5 चमचा मीठ घालून घेतले. मीठ हे तुम्ही तुमच्या चवीनुसार घालायचे आहे. मीठ घातल्यावर ही भाजी सगळीकडून सारखी अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता या भाजीवर झाकण न ठेवता गॅसची फ्लेम ही स्लो ठेवूनच ही भाजी 5 मिनिटांसाठी पुन्हा मी शिजत ठेवणार आहे. तर इथे ही भाजी शिजून तयार झाली आहे. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही किसलेला ओला नारळसुद्धा यामध्ये घालू शकता. तर अशी ही आपली चणा डाळ घालून खूप चविष्ट अशी कोबीची भाजी बनवून तयार झाली आहे. तर पुन्हा भेटूया अशाच काही रेसिपींसोबत. धन्यवाद.